एक सांगू का महाराज, एकुलत्या एका मुलीच्या लग्नाचा खर्च एकाकडं आहे आणि 8 दिवसाचा खर्च एकाकडं आहे. आणि हे 8 दिवस सुरक्षित पार पडण्याकरता ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली ना गळ्यात, खरोखर त्यांच्या चरणावरती दंडवत आहे. फेटा बांधून कीर्तन करणारे किती भेटील हो? काय बोललो? फेटा बांधून कीर्तन करणारे किती भेटतील? पाकिट वाढून दिलं तर त्यांच्याच नावाचा बोबारा करतील, अडचण नाही. <laughs> पण सांगू का महाराज, नियोजन तत्र दुर्लभ, हा नियोजन करणारा अतिशय दुर्लभ आहे. या भूमीमध्ये तुमचे भूमीचे पुत्र, भूमिपुत्र, आमचे मित्र हरिभक्तपरायण, अखंड कीर्तनामध्ये कथेमध्ये ज्यांची भेट राहते, मामभाच्याची जोडी पूर्वीच्या काळामध्ये ज्याच्या घरी बैलाची मामभाषेची जोडी असायची ना, तो शेतकरी स्वतःला फार अभिमानी समजून घेत होता. या गावातली आमचे प्रमोद दादा वैद्य आणि आमचे अतुल दादा ही जी जोडी आहे ना, प्रत्येक कीर्तनाला आहेत महाराज या परिसरात आमच्या.